The Daily Update News.
Bhiwapur तहसील कार्यालयात नऊ जुलै रोजी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कार्यकाळासाठी ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीसाठी सरपंच पदाच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये विविध गटातील आरक्षण निश्चित करण्यात आले. त्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित जागांची यादी जाहीर करण्यात आली आहे. ती याप्रमाणे: मोखेबर्डी अनुसूचित जाती, नक्षी अनुसूचित जाती, सेलोटी अनुसूचित जाती महिला, आलेसूर अनुसूचित जाती महिला, चिखली अनुसूचित जाती महिला, कारगाव अनुसूचित जाती, पहामी अनुसूचित जाती, तास अनुसूचित जाती, चिचाळा अनुसूचित जाती महिला, सालेभट्टी चोर अनुसूचित जाती महिला, मांगरुड अनुसूचित जाती महिला, भगवानपूर अनुसूचित जमाती, पिरावा अनुसूचित जमाती महिला, मांडवा ल अनुसूचित जमाती, उखडी अनुसूचित जमाती महिला, नवेगाव दे अनुसूचित जमाती, सरांडी अनुसूचित जमाती, उखळी अनुसूचित जमाती महिला, नेरी सावरगाव अनुसूचित जमाती महिला, बेसूर अनुसूचित जमाती, जवळी अनुसूचित जमाती महिला, नांद अनुसूचित जमाती महिला, साले शहरी साले भट्टी पुनर्वसन नामप्र विरखंडी नामप्र नागतरोली पुनर्वसन नामप्र गोंडबोरी नामप्र महिला, धामणगाव गवळी सर्वसाधारण महिला, सालेभट्टी दंदे सर्वसाधारण महिला आदींचे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर करण्यात आले आहे. या सोडतीनुसार अनेक ग्रामपंचायतींमध्ये महिला आरक्षणाच्या जागाही निश्चित झाल्या आहेत. अनुसूचित जाती आणि जमाती प्रवर्गातील महिलांसाठी काही ग्रामपंचायतींच्या सरपंच पदे आरक्षित करण्यात आली आहेत. तसेच मागासवर्गीय महिलांसाठी आणि सर्वसाधारण महिलांसाठी देखील काही ग्रामपंचायती आरक्षित ठरल्या आहेत. सोडत प्रक्रियेच्या वेळी तहसीलदार, निवडणूक विभागाचे अधिकारी, विविध ग्रामपंचायतींचे प्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित होते. पारदर्शक पद्धतीने ही प्रक्रिया पार पडल्याचं तहसीलदार यांनी सांगितले. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत, भिवापूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.